तर आताच आम्ही या ठिकाणी पिवळी वासिंद रोडवर च्या मार्गाने आहोत आणि नुकतीच गाडी आम्हाला एक क्रॉस झाली आणि त्यामध्ये मुलं होते प्रतीक राऊत, हार्दिक पाटील, त्याच्यानंतर बघितलं तर महेंद्र पाटील आणि त्यांचे मित्रपरिवार होते. आणि त्यांनी मला म्हटलं की या ठिकाणी आमच्या गाडीवर हल्ला केला बिबट्यानं. तर नक्कीच वासिंद रोडला जाताना, वाडा ते वासिंद जाताना, पिवळी मार्गे जाताना अगदी दहागावच्या परिसरामध्ये जो काही नारली पाडा आहे त्या परिसरामध्ये, त्या जंगल जे आहे त्या परिसरामध्ये सतर्क राहा, विशेषतः टू व्हीलरवाले. कारण जर आता संध्याकाळी बिबट्याने हल्ला केलेला आहे, गाडीच्या बोनटवर उडी मारली, नशीब त्यांच्या काचा गाडीच्या अर्ध्या उघड्या होत्या, अर्ध्या बंद होत्या आणि 40चा स्पीड होता. तर याच्या पुढे जाताना सतर्कता बाळगा, हेच आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितोय. कारण दहागाव वासिंदच्या जंगलामध्ये, दहागावच्या जंगलाच्या परिसरामध्ये नक्कीच बिबट्या वावरतोय. ही सत्य घटना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. सतर्क राहा, सुरक्षित राहा. Suraj star news network, Wada, Palghar, Vasind, Thane परिसरामध्ये सतर्कतेचा इशारा. तर व्हिडिओ नक्कीच आपण पाहिलेला असेल. यामध्ये आपल्याला समजू शकतं की आपण सतर्क राहिलं पाहिजे. प्रतीक राऊत, अल्पेश पाटील, हार्दिक भोईर याच्या ग्रुपनं, प्रतीक राऊत यांच्या ग्रुपनं आम्हाला जी माहिती दिली, हे तर खरं वाडा तालुक्यातील गौरापूर गावातील हे सगळे तरुण आहेत आणि ते वासिंद मार्गे, दहागाव मार्गे येत असताना नारलीपाडा एक जंगलामध्ये पाडा लागतो दहागाव जवळच आणि तिथे त्यांनी हा बिबट्या पाहिला आहे. म्हणजेच नक्कीच त्यांनी सतर्क केलेलं आहे की प्रवाशांनी येता जाताना या गोष्टीसाठी अलर्ट राहा, खास करून टू व्हीलरवाले, की बिबट्या वावरतोय वासिंद, दहागाव, नारलीपाडा जंगलाच्या परिसरामध्ये. पाहत राहा, ऐकत राहा, सतर्क राहा. Suraj star news network, आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहोत.